दम असेल तर पोलीस बाजूला ठेवून मैदानात या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, निलेश लंकेंकडून पडळकरांना आव्हान. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याविषयी बोलताना वादग्रस्त विधान केलं होतं. याच्या निषेधार्थ सांगलीत शरद पवार गटाकडून संस्कृती बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात पक्षाचे सर्वच नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके यांनी पडळकरांना थेट इशारा दिला. दम असेल तर पोलीस बाजूला ठेवून मैदानात या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, असं आव्हान लंके यांनी पडळकरांना केलं. खासदार निलेश लंके म्हणाले, याचा आका एसीत बसतो, आकालाच धडा शिकवायला हवा. एकदा पोलीस बाजूला ठेवा, दम आहे तर एकदा रणांगणात या. सरकारमधील लोकांकडे विकासाचा अजेंडा नाही म्हणून असल्या गोष्टी पुढे केल्या जातात. वाचाळवीर आधी दोन पोलीस घेऊन फिरत होते, आता चार पोलीस घेऊन फिरतात. दम असेल तर पोलीस बाजूला ठेवून मैदानात या, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, असं आव्हान केलं. गोपीचंद पडळकर म्हणजे बेंटेक्सचं सोनं, रोहित पवारांचं वक्तव्य. या मोर्चात बोलताना आमदार रोहित पवारांनी देखील गोपीचंद पडळकर तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका केली आहे. ते म्हणाले, गोपीचंद पडळकर म्हणजे बेंटेक्सचं सोनं आहे. हा विषय तालुका जिल्ह्याचा नाही तर महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र धर्माचा आहे. आम्ही खालच्या पातळीवर जाऊन बोलू शकतो, पण आम्ही शब्दांची पातळी जपतो. काही लोक स्वतःला चाणक्य समजतात. या नेत्यांनी काही दिवसांपूर्वी जाहिराती दिल्या, निनावी जाहिराती दिल्या. गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात फडणवीस यांनी आणलंय, अशी टीका पवारांनी केली. पुढे बोलताना रोहित पवार म्हणाले, महाराष्ट्रातील महामानवांनी आम्हाला विचार दिला. आपण महामानवांची जयंती साजरी करतो, पण त्यांच्या विचारांचं अनुकरण करत नाही. बहुजन समाजाच्या नेत्याचा वापर पवार कुटुंबांवर, मोठ्या नेत्यावर बोलण्यासाठी केला जातो. पवार कुटुंबाला बोलतात, पाटील कुटुंबाला बोलतात. बहुजन समाजाच्या नेत्यांना कळत नाही की यांचा उपयोग करून घेतला जातो. या लोकांना बोलून उपयोगी नाही. यांचा बोलवता धनी कोण, त्यांना बोललं पाहिजे. आमच्यावर ईडीची नाही तर दुसरी कोणतीही कारवाई करा, आम्ही घाबरणार नाही. निवडणूक आली की हे लोक समाजा समाजात तेढ निर्माण करतात. लोकसभेत हिंदू मुस्लिम केलं, विधानसभेत मराठा ओबीसी केलं, आता मुंबईत मराठी अमराठी करताय.